नमस्कार मंडळी, दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर तुमच्याकडे काय काय फराळ बनवून झालेला आहे, काही राहिला आहे का? तर चला मी आज अजून तुम्हाला अजून एक रेसिपी झटपट होणारी सांगणार आहे. थोडं प्रिपरेशनला वेळ लागते, फक्त बनवायला याला कमी वेळ लागतो. तर ते आहे आपले अनारसे. तर अनारसे हे ट्रेडिशनल आणि पारंपरिक पद्धतीनेच केले तर खूप छान बनतात. तर आणि तुम्ही बघू शकता इतके छान जाळीदार आहे आणि खमंग खुसखुशीत झालेले आहे. त्यामध्ये पण हे अनारसे गुळापासून बनवलेले आहे. इथे आपण साखरचा बिलकुल वापर केलेला नाही आहे आणि तोडून बघितल्यानंतर तुम्ही बघू शकता हे आतपर्यंत इतके छान खुसखुशीत जाळीदार झालेले आहे. तर हे आपण अनारसे बनवणार आहोत राशनच्या तांदळापासून. तर इथे मी वाटीने आणि वेटमध्ये पण तुम्हाला मेजरमेंट देणार आहे. तर चला सुरू करूया आपल्या रेसिपीला. इथे मी एक पाव म्हणजेच 250 ग्राम तांदूळ घेतलेले आहे आणि ज्यांच्याकडे वेट मशीन नाही आहे त्यांनी अशी वाटी घ्यायची आणि वाटीने 1.5 वाटी म्हणजे तुम्ही बघू शकता मी तुम्हाला वाटीने मोजून दाखवलेलं आहे. आणि आपण तांदूळ ज्या वाटीने घेतो त्याच वाटीने आपण गूळ घ्यायचा आहे. तर इथे 1.5 वाटी तांदूळ म्हणजेच वजनामध्ये 250 ग्राम घेतलेले आहे आणि मी याला आता छान असं स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आणि त्यानंतर आपण आता यामध्ये अजून 1.5 ग्लास पाणी टाकून याला असंच झाकून ठेवायचं आहे. तर असं झाकून आपण याला 4 दिवस ठेवायचं आहे. फक्त 4 दिवसामध्ये काय करायचं, यामधलं पाणी चेंज करायचं, पुन्हा नवीन पाणी टाकायचं. तर हे 4 दिवसानंतर केल्यानंतर चौथ्या दिवशी म्हणजे 3 दिवस भिजत ठेवलं, चौथ्या दिवशी मग मी याला ओपन केलं. तर तुम्ही बघू शकता आपले तांदूळ म्हणजे हाताने जेव्हा आपण त्याला मॅश करतो तेव्हा ते पूर्णपणे त्याचं पीठ बनत आहे, म्हणजे छान असे भिजलेले आहे. तर आता आपण पाणी बाहेर फेकून द्यायचं आहे किंवा झाडाला टाकून द्यायचं, हा पाणी खूप उपयोगी असतो. आणि आता आपण इथे एक चाळण घ्यायची आहे. तर मी आता इथे चाळणवर हे असं पसरवून घेते. तर जेव्हा हे 3 दिवस भिजत असतात तर तेव्हा फ्रेश रोज पाणी टाकायचं, नाहीतर काय होणार, पाणी आपण जर चेंज केलं नाही रोजच्या रोज तर त्याचा असा आंबट स्मेल येतो आणि अनारसे आंबट लागतात. त्यामुळे असं आता आपण हे चाळणवर असं पसरवून घ्यायचे अर्धा तास तरी, म्हणजे याचं पाणी बेसिकली निथळू द्यायचं आहे. त्यानंतर ना आपण असं कॉटनचं कापड घ्यायचं आणि त्यावर आपण आता हे तांदूळ पसरवून घ्यायचे, जितकं पातळ होईल तितकं पसरवून घ्यायचे आहे. आणि आपल्याला हे तांदूळ फॅनच्या खाली पण नाही सुकवायचे आहेत किंवा याला उन्हामध्ये पण टाकायचे नाही आहेत. तुम्ही जर असं केलं तर नक्कीच तुमचे अनारसे बिघडणार. म्हणजे कितीही घाई असली, काही वेळ नसेल तरी पण ही प्रोसेस फॉलो करायची आहे. आणि इथे जवळपास 1 तास ठेवलेलं होतं मी, जिथे हवा वगैरे येत नाही, फक्त आपल्या किचनमध्ये पसरवून घ्यायचं. आणि बघू शकता इथे आता छान सुकले आहे. तर सुकले हे कसं समजायचं, आपण जेव्हा मूठ आवडतो तेव्हा काही तांदूळ आपल्या हाताला चिपकतात, म्हणजे आपले तांदूळ पण एकदम सुकलेले नाही, म्हणजे आतून थोडेसे दमट आणि वरून थोडेसे सुकलेले असे झालेले होते. तर त्यानंतर आपण याला मिक्सरमध्ये लावून घ्यायचं आहे. तर बेसिकली आपल्याला याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. तर ओलसर असते तर पूर्णच्या पूर्ण काही आपले दाणे पेस्ट बनत नाही, याची पीठ बनत नाही. तर आपण ना आता हे चाळणीने छान असं चाळून घ्यायचं आहे, म्हणजे जे कणी राहते ते आपण 2-3दा लावून पुन्हा त्याचं पीठ बनवू शकतो. तर आता पीठ बनवून झाल्याच्यानंतर पुन्हा आपण पीठ वाटीने मोजून घ्यायचं आहे, म्हणजे तो किती भरतो ते कळते आणि त्यानुसार आपल्याला गूळ टाकायला पण सोपं जाते. जरी आपण तांदूळ 1.5 वाटी घेतलेलं होतं, वजनामध्ये 1 पाव घेतलेलं होतं, पण आता पीठ बघू शकता इथे 2 वाटी आणि अर्धा वाटी असे करून 2.5 वाटी हे तांदूळ पीठ झालेलं आहे. आणि पीठ मोजताना असं दाबून दाबून नाही मोजायचं, असं लेवल करूनच पीठ मोजायचं. तर आता आपलं इथे तांदूळ पीठ झालेलं आहे आणि आता आपण इथे गूळ ॲड करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे जो गूळ घेतलेला आहे तो खूप सॉफ्टवाला गूळ घ्यायचा आहे आणि मी इथे एकच वाटी घेत आहे, म्हणजे आपल्या याला 1 पावापेक्षा कमी असं गूळ घ्यायचं आहे. सारख्याला सारखं प्रमाण नाही घ्यायचं, नाहीतर तुमचे अनारसे तेलामध्येच विरघळून जाणार. तर आता यामध्ये मी छान असं मिक्स करून घेते हाताने, म्हणजे याचं जे पांढरं पांढरं दिसते ते पूर्णपणे जायला हवं. तर थोडंसं मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता त्याचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. आणि आता आपण असं जास्त वेळ मिक्सर करण्यापेक्षा काय करायचं, मिक्सरमध्ये थोडं थोडं टाकायचं आणि मिक्सरला फक्त चालू बंद चालू बंद करत, म्हणजे खूप वेळ नाही फिरवायचं आहे, चालू बंद चालू बंद करत असं 5 सेकंद फक्त फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. तर आणि इथे आता हे आपलं गूळ आणि पीठ छान मिक्स झालेलं आहे, म्हणजे झटपटही होते आणि आपला वेळ पण वाचतो. आणि मिक्सर फक्त चालू बंद चालू बंद करायचं आहे. या पद्धतीनेच मी पूर्ण पीठ आता मिक्सरमधूनच मिक्स करून घेत आहे. तर पीठ आता छान मिक्सरमधून झालेलं आहे आणि आता आपण याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे जसं आपण पीठ मळतो त्यासारखं याला थोडंसं असं सॉफ्ट करून घ्यायचं आहे. तर इथे आता आपला छान असा गोळा झालेला आहे आणि याला मी फक्त 10 मिनटं फक्त रेस्ट करायला ठेवत आहे. तर 10 मिनटाच्या नंतर तुम्ही बघू शकता आता इथे आपला गोळा छान झालेला आहे आणि इतका सेट ठीक आहे. तर आणि खूप पातळ नाही, खूप ढिला नाही आणि व्यवस्थित झालेला आहे. कलर पण बघू शकता मस्तपैकी आलेला आहे. आणि आता आपण अनारसे बनवून घ्यायला सुरुवात करूया.
तर आता इथे मी अनारसाच्या गोळ्यापैकी एक छोटासा गोळा घेतलेला आहे, म्हणजे तुम्हाला ज्या साईजचे करायचे तुम्ही तितका साईज घेऊ शकता. आणि थोडंसं त्याला वरून तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपल्या हाताला पण चिपकणार नाही आणि ताटाला पण चिपकणार नाही. आणि ताटामध्ये आपण इथे भरपूर प्रमाणात खसखस टाकून घ्यायची आहे, म्हणजे खसखसमुळे अनारशाचा टेस्ट छान येतो. आणि असं पसरवून घ्यायचं आहे. तर अनारसे थापत असताना खूप पातळ पण नाही थापायचे आणि खूप जाड पण नाही ठेवायचे. हे तुम्ही पिशवीवर पण करू शकता, ते पण इझी जाते. आणि या पद्धतीचं करून मग ज्या बाजूला खसखस लागलेली आहे ती बाजूवरती करून जिकडे नाही आहे ती खाली करायची आणि तेल गरम झाल्याच्या नंतर आपण इथे टाकून घ्यायचं आहे. पण तेल खूप कडक गरम व्हायला नको. तर आता इथे टाकल्याच्या नंतर असं झाऱ्याने यावर आपण असं तेल टाकत राहायचं आहे. त्यामुळे काय होते, ती छान असं खमीर उठते. आणि बघू शकता इथे मंद गॅसवरच मी इथे छान असा अनारसा तळून घेतलेला आहे. पण सुरुवातीला याला छान तेल राहते, त्यामुळे असं आपण झाऱ्यावर पकडून ठेवायचं आणि त्यानंतरही याला चाळणमध्ये काढायचं, म्हणजे याचा जो एक्स्ट्रा तेल असते तो निघून जाते. तर या पद्धतीच्या चाळणवर आपण आधी अनारसे काढून ठेवायचे आणि मग त्याचा एक्स्ट्राचा तेल निघून जातो. तर इथे मी सर्व अनारसे तळून घेतलेले आहे आणि मी तुम्हाला इथे वेट करून पण दाखवत आहे. तर आपण अनारसे सेम सेम आकाराचेच केलेले होते. तर एका पावाच्या मिश्रणापासून आपण इथे अर्धा किलो अनारसे बनवून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि छान जाळीदार खमंग खुसखुशीत झालेले आहे. तर साखरच्या प्रमाण घेतलेली रेसिपी पाहिजे असेल अनारसेची तर ती पण माझ्या चॅनलवर अपलोड आहे, तर ती पण तुम्ही जाऊन बघू शकता. आणि बघू शकता छान जाळीदार असे अनारसे आपले बनलेले आहेत. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्स करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असणार तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला खूप लाईक शेअर कमेंट्स करा, व्हिडिओ बघत राहा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you for watching.